paris olympic स्पर्धेला सात दिवस पूर्ण झाले. यानंतर आता बॉक्सिंगचं बिग बॅश सुरू झालंय. महिलांच्या boxing match सुरू असतानाच रिंगमध्ये एक अजब घटना घडली. algeria आणि इटलीच्या मॅच दरम्यान स्त्री विरुद्ध पुरुष खेळवल्याची चर्चा सुरू करण्यात आली आहे. स्त्री विरुद्ध पुरुष आणि ते सुद्धा olympic सारख्या स्पर्धेत असं कसं होऊ शकतं? पण अशीच एक घटना एका बॉक्सिंग मॅच मध्ये घडली. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. पॅरिस ऑलिम्पिकच्या सातव्या दिवशी algeria च्या एका बॉक्सरचं नाव वादात सापडलंय. वुमन्सच्या बॉक्सिंग सहासष्ट किलो प्रकारात राऊंड ऑफ सिक्स्टीन मध्ये algeria च्या इमेन खलिफने इटलीच्या अँजेला कॅरिनीचा पराभव केला. मुळात हा olympic इतिहासातला सर्वात कॉन्ट्रोव्हर्शियल पराभव ठरला, पण हा पराभव नव्हताच. मॅच सुरू होण्याच्या सेहेचाळीस सेकंदांमध्ये विरोधात खेळणाऱ्या महिला खेळाडूनं सामनाच सोडत असल्याचं जाहीर केलं आणि algeria च्या इमेन खलिफचं नाव चर्चेत आलं. याचं कारण म्हणजे पुरुषी गुणधर्म म्हणजेच मेल हॉर्मोन्स असूनही इमेनला महिला म्हणून महिलांच्या श्रेणीत का खेळवलं गेलं असा सवाल आता उपस्थित केला जातोय. मॅचच्या आधी पंचवीस वर्षांच्या अँजेला कॅरिनीला सपोर्ट करण्यासाठी इटलीचे क्रीडाप्रेमी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते, पण मॅच सुरू झाल्यानंतर अवघ्या सेहेचाळीस सेकंदात संपली. यावेळी सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलं, कारण अँजेल कॅरिनीनं मॅच सोडत असल्याचं अचानकपणे जाहीर केलं. उपस्थित प्रेक्षकांना याचं नेमकं कारण तेव्हा कळलं नाही. अँजेला मॅच दरम्यान रिंगमध्येच रडायला लागली. ती का रडतीये हे सुद्धा अनेकांना कळलं नव्हतं, पण नंतर मात्र या सगळ्या प्रकाराचं कारण समोर आलं. बॉक्सिंग रिंगमध्ये असताना सेहेचाळीस सेकंदात अँजेलेला इमेन खलीफकडून दोन ते तीन वेळा थेट चेहऱ्यावर पंच पडले. यात तिचं हेडगिअर सुद्धा सैल झालं. कॅरिनी लगेच रिंगच्या कोपऱ्यात उभ्या प्रशिक्षकाकडे गेली आणि तिने मॅच सोडत असल्याचं जाहीर केलं. यावर मीडियाशी संवाद साधताना अँजेला म्हणाली की मला तेव्हा माझ्या नाकावर खूप जास्त वेदना होऊ लागल्या होत्या. मी एक अनुभवी आणि प्रगल्भ बॉक्सर आहे, त्यामुळे सगळ्याचा विचार करून मी थांबणंच योग्य असल्याचं सांगितलं, कारण मला आणखी गंभीर परिणाम नको होते, त्यामुळे मी सामना संपवू शकले नाही. वेदना हा भाग वेगळा, पण अँजेलाचं रिंग सोडण्याचं अजून एक कारण होतं, ते म्हणजे इमेन खलीफच्या बॉडीमध्ये मेल हार्मोन्सचं असणं. इमेन खलीफ खरंच महिला बॉक्सर आहे की पुरुष, यावर मोठा वाद निर्माण झालाय. खलीफला ऑलिम्पिकमध्ये खेळू देण्याच्या आंतरराष्ट्रीय olympic परिषदेच्या निर्णयावरही आता टीका होऊ लागली आहे, कारण गेल्या वर्षी दिल्लीमध्ये वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये अवघ्या काही तास आधी इमेन खलीफ लिंग चाचणीमध्ये अपात्र ठरली होती. याच कारणामुळे तैवानच्या दोन वेळा वर्ल्ड चॅम्पियन ठरलेल्या लिन यू तिंगचं ब्रॉन्झ मेडलही काढून घेण्यात आलं होतं. या दोन्ही खेळाडूंच्या डीएनए टेस्टमध्ये त्यांच्यात एक्स वाय क्रोमोझोम असल्याचं आढळून आलं. यानंतर त्यांना अपात्र ठरवण्यात आल्याचं तत्कालीन आयबीएचे अध्यक्ष उमर क्रेमलेव यांनी सांगितलं होतं.
एक्स वाय क्रोमोझोम हे पुरुषांच्या डीएनएचे घटक असतात, तर एक्स एक्स क्रोमोझोम हे महिलांच्या डीएनएचे घटक असतात. इमेन खलीफच्या बॉडीमध्येही एक्स वाय क्रोमोझोम जास्त असतानाही तिला ऑलिम्पिकसाठी पात्र ठरवण्यात आलं होतं. आता जगभरातून असंख्य क्रीडाप्रेमींनी अँजेला कॅरिनीला आपला सपोर्ट दिलाय. त्यातच अँजेलाचा पराभव करून इमेन खलीफ फायनलमध्ये पोहोचले. मात्र क्वार्टर फायनलमध्ये इमेनला I O C खेळू देईल का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.